Hey guys, welcome back to my YouTube channel. कशात गाईज? I hope सगळे मस्त असाल. तर तुम्ही बघू शकता आज मला भेटायला कोण आलेत. तर नंदू भैया आलेत नळदुर्गवरून. हाय भैया.
तर नमस्कार मित्रांनो राव, मी पण आपल्या उस्मानाबादचा आहे बरं का. आणि साक्षी आपली लातूरकर आहे. तर आपला लातूर आणि उस्मानाबाद जिल्हा काय लय लांब नाही बरं का. पूर्वी आपल्या लातूर आणि उस्मानाबाद एकच जिल्हा होता बरं का. परत त्याचं वेगवेगळ्या पद्धतीनं फुटाफुटी झालेली आहे. तर म्हणलं आपण लातूरला आलतो तर एकदा साक्षीताईकडे यावं आणि साक्षीताईला भेट देऊन वापस जावं. तर खूप राव यांचा पण स्वभाव मस्त आहे बरं का. आणि आल्यानंतर चहा वगैरे समज झालं बरं का इथं. तर एकदम मस्त राव प्रवास पण झालेला होता. आणि आल्यानंतर एकदम भारी भारी वाटलं. आणि खरं सांगू का तर राव साक्षीचे ब्रदर इथंच तुम्ही बघू शकता राव, मी पण ब्रदरच आहे.
कुठे आहेत <laughs> माझे ब्रदर? हो,
तर राव हे मस्तपैकी व्हिडिओ शूट करत असतात बरं का. आणि हे एक प्रकारचे चांगले फोटोग्राफर किंवा व्हिडिओग्राफर आहेत, व्हिडिओ मन आहेत.
कॅमेरामॅन.
मस्त राव ह्यांनी व्हिडिओ चांगल्या प्रकारचं शूट करतात. म्हणून आज आपली साक्षीताई भरपूर व्हायरल झालेली आहे बरं का.
खूपच छान. हो
कारण समधी मेहनत ही व्हिडिओग्राफरच घेत असते बरं का. तर राव मस्त मस्त मला आवडलं बरं का. कारण ह्यांची शूटची व्हिडिओ आणि देणाऱ्या ती थंब लय भारी वाटते त्या बरं का. आणि भेटून ह्या दोघांना पण खूप मस्त वाटलेला बरं का.
हो, मला पण तुमच्याशी भेटून खूप छान वाटलं.
आणि चलते चलते राव, धन्यवाद. तर असंच आम्ही ह्याच्या पुढं पण भेटत जाऊ. तर तुम्हाला जर आमचे ब्लॉग आवडत असतील आणि साक्षी राठोडची तर काय विशेष नाही, तिथं डान्सचे व्हिडिओ भरपूर असतात राव. आणि मस्त त्यांनी प्रॅक्टिस केलेली आहे, सराव केलेला आहे. कुठलं पण काम मेहनत घेतल्याशिवाय पूर्ण होत नसते. आणि त्यांची मेहनत पण त्याच्या पाठीमागे भरपूर आहे बरं का राव. शूट करणं, सरावला जाणं, समज करणं, त्यातून ह्या समज करत असतात बरं का. आता सध्या तुम्हाला सांगायचं म्हणलं तर त्यांचा एक हात दुखतोय बरं का पुढे मोबाईल घेऊन. तर आपण लवकरात लवकर उरकण्याचा प्रयत्न करू.
नाही नाही, तसं काय नाही.
तर बोला तुम्ही साक्षीताईला.
गाईज, तुम्ही बघितलंच असाल की दादानी किती सारं बोलले, एवढं तर मी कधी बोलू पण नाही शकत. आणि खूप छान वाटलं तुमच्याशी भेटून. आलात, आम्ही व्हिडिओ केलो इथे, तो तुम्ही इन्स्टाला पण बघू शकता. छान वाटलं खूप.
धन्यवाद मनापासून.
<laughs> Thank you. आणि सगळ्यात जास्त मेहनत म्हणजे यांची, जे की आमचे व्हिडिओ करतात. <laughs> तुला पण thank you.
Welcome.
तो तर कधी बोलतच नाही, बोल ना.
बोल की बाबा.
<laughs>
एक आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओग्राफरच्या किंवा फोटोग्राफरच्या काय प्रतिक्रिया असतात आपण थोड्या वेळातच जाणून घेऊयात. तर भाऊ, व्हिडिओ काढताना किंवा शूट करताना, एडिटिंग करताना तुम्हाला कशा कशा समस्यांना सामोरे जावं लागतंय ते सुद्धा तुम्ही या ब्लॉगद्वारे सांगण्याचा प्रयत्न करा.
प्लीज.
एका व्हिडिओला 100दा शूट करावं लागते
बर.
नाही नाही, तेवढं पण नाही हा.
आणि ती आवडत नाही साक्षी राठोडला. <laughs>
नाही नाही, कसं म्हणजे आता व्हिडिओ जोपर्यंत चांगला नाही वाटणार तोपर्यंत ते मला नाही आवडत ना.
खूप परेशान करत राहते.
आणि नाही ते व्हायरल पण जाते, जेवढं कष्ट जास्त घेतो तेवढं छान व्हायरल पण जातात ना व्हिडिओ.
हो ना दादा?
हा, बरोबर आहे ना राव.
मग तिथे कसा पण व्हिडिओ करून मग ते काय फायद्याचं नाही वन टेकमध्ये घेणं. मी तर खूपदा करते, भैयाला परेशान करून सोडते बोल.
नाही, जो व्हिडिओ सुरुवातीला घेतलेला असतो ना, शेवटचा व्हिडिओ ही सेम तसाच येतो, पण शेवटचा आवडतो.
काय पण बोलते.
तर या आहेत फोटोग्राफरच्या प्रतिक्रिया. तर राव, फोटोग्राफरला पण आपण थोडा त्रास दिला नाही पाहिजे, त्यांच्या पद्धतीने त्यांना काम करू दिलं पाहिजे बरं का साक्षीताई. तर ह्याच्या पुढे तू त्याला एका व्हिडिओसाठी 100 वेळेस शूट करायला लावू नकोस, कमीत कमी 2 ते 3 वेळेस बाद झालं.
हो हो, ते 100 फक्त म्हणण्यासाठी आहे हो, 2 ते 3 वेळेसच होतं तसं पण.
तर
नाही, मिनिमम 10 टेक तरी होते त्या व्हिडिओसाठी.
ओय ओय ओय, लय झालं आता हे.
होत नसलेल्या तेवढ्या राव, ते एक मोठ्या प्रकारच्या.
भैया, तुम्हाला कसं वाटलं आत्ता जे आपण टेक घेतले का, म्हणजे आपल्या व्हिडिओचे आता?
हा, आपण घेतलेल्या तर मला समोर म्हणजे माझ्या निदर्शनाखाली आलेला आहे, जास्त आपण शूट करायला लावतच नाव, कारण आता व्हिडिओ करून करून सराव झालेला आहे आणि एक्सपर्ट बनलेला होता आपण. 1 ते 2 वेळेस बाद झाला.
माझा हात तुटला.
आता
आम्ही रील्स आता छतावर शूट करतोय, बघू शकता आमचं रील्स वगैरे सगळं शूट करणं झालं. एक छोटासा व्लॉग पण घ्यावा म्हणलं, आठवणी राहतात दादांसोबतच्या. तर बघू शकता आमचा व्लॉग पूर्ण पूर्ण झालाय, खूप मोठा, छान वाटलं.
धन्यवाद.
Thank you. तर भैया, तुम्हाला आमचं लातूर कसा वाटला ते सांगा जरा.
खूपच छान राव. आणि लातूरकर राव खूप मायाळू माणसं आहेत बरं का इथं, आणि भरभरून प्रेम आणि प्रतिसाद देतात राव. आता मस्त आमचं जेवण वगैरे झालं बरं का, पण साक्षीच्या आईने नाश्तावर जेवण म्हणू, पण अजून एकदा साक्षीच्या आईनं राव विनंती केलेली आहे, जेवण करून तुम्ही वापस जावं म्हणून.
नाही नाही, नाश्ता झाला फक्त.
मला जेवण करायचं नव्हतं, पण असू द्या, आता करायला पाहिजे. तर मस्त राव लातूर वाटलं बरं का. आणि अजून आपण दुसरीकडे पण जाणार आहोत राव फिरायला इकडे तिकडं. आणि आम्ही नेक्स्ट टाइम साक्षीची आई आणि ब्रो आम्ही एक मोठ्या ट्रिपला सुद्धा घेतलं साक्षीचं नाव.
आणि मी पण.
आम्ही मस्त एका मोठ्या ट्रिपला जाणार आहोत आणि तिकडचं पण आम्ही व्हिडिओ चांगलं चांगलं शूट करू. तुम्ही तोपर्यंत साक्षीच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करून ठेवा.
हो,
आणि बोला साक्षी.
thank you. आता काय बोलू? तर गाईज, आता इथून पुढे तर तुम्हाला खूप म्हणजे डेली व्लॉग कसेच भेटतील तुम्हाला बघण्यासाठी, कारण आता आम्ही खूप मोठ्या ट्रिपला जाणार आहोत. जसं की आता भैयाने म्हटलंय तुम्हाला, भैया, मी, मम्मी, म्हणजे असं खूप सारे क्रिएटर असतील त्यामध्ये. सो तुम्हाला सगळ्यांना भेटवणं पण होईल आणि डेली व्लॉग पण होतील तिकडे. सो लवकर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे पुढचे जे माझे न्यू व्लॉग असतील त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन लगेच पडेल. सो लवकर सबस्क्राईब करा.